नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, santosh deshmukh या प्रकरणामध्ये नवीन वळण देण्याचं काम झालेलं होतं. ते म्हणजे कळंबमध्ये, कळंब एक शहर आहे आणि ते बीड जिल्ह्यामधील केजच्या जवळच आहे. अगदी दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर कळंब हे शहर आहे. आणि या कळंब शहरामध्ये एक बाई तयार ठेवलेली होती. ती बाई नेमकी कोण आहे आणि पोलिसांनी हे जे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला किंवा वळवण्याचा प्रयत्न केला तर हा का केला आणि santosh deshmukh यांचा जीव गेला नव्हता का, santosh deshmukhांचा जीव अँब्युलन्स मध्ये गेला का, असे बरेचसे प्रश्न लोकांना पडायला लागलेत किंवा लोकांनी विचारले. तर याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, ज्यावेळेस पासून santosh deshmukh यांची हत्या झाली त्यावेळेस पासून महाराष्ट्र भावनिक झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक न्यायाची भूमिका घेऊन सगळे लोक चलत आहेत, कुठल्याही पक्षाचा न विचार करता. सुरेश धस अगदी सत्तेवर असताना देखील, युतीमध्ये असताना देखील धनंजय मुंडे आणि हे एकाच युतीमध्ये आहे, म्हणजे यांचं सरकार मिळू नये दोन तीन पक्षाचं आणि त्या पक्षामध्ये सुरेश धस आणि धनंजय मुंडे आहेत, तरी सुद्धा सुरेश धसांनी मोठमोठे आरोप हे धनंजय मुंडे यांच्यावर केले, हे आपण बघितलं. कारण एका व्यक्तीचा जीव गेलेला होता आणि तो जीव गेला म्हणून प्रत्येक जण न्यायाच्या भूमिकेमध्ये आहे. आता मस्साजोगमध्ये गावकऱ्यांनी दोन तीन दिवसापूर्वी मीटिंग केली आणि त्या मीटिंगमध्ये बरेचसे नवीन नवीन योजना त्यांनी आखल्या गेल्या, ते म्हणजे आंदोलन करण्याच्या. आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही अन्नत्याग आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा सुद्धा तिथल्या मस्साजोग गावकऱ्यांनी मीटिंग करून घेतला होता. त्या गावकऱ्यांच्या एकीला हा लोक सलाम ठोकत आहेत, कारण गावातील एक तरुणाची हत्या होते, सरपंचाची हत्या होते आणि अख्खं गाव त्यासाठी न्यायाची भूमिका घेऊन भीक मागत आहे. आणि तरी सुद्धा आपल्या सरकारला आणि गृहमंत्र्याला जाग येत नाही, कारण पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे लोक भरलेले होते किंवा अजून सुद्धा असतील ते लोक भ्रष्ट होते. ज्या एस पींची हकालपट्टी किंवा बदली करून दिली तो एस पी भ्रष्टाचारी होता आणि गुन्हेगारांसोबत कशा प्रकारे मिळून मिसळून तो हे सगळे काळे धंदे करत होता. आणि या सगळ्या काळ्या धंद्यामुळे अशा बऱ्याच लोकांचे जीव त्या बीड जिल्ह्यामध्ये गेले असावेत आणि वेगवेगळे वळण त्यांनी अशा कारणामुळे दिले असावेत.
आणि मित्रांनो, santosh deshmukh यांची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस पोलीस हे सगळे रक्षक म्हणून त्यांच्याकडे लोक बघत असतो आपण सगळे, आणि पोलिसांनी त्यांची तक्रार देखील, तक्रारचं तर जाऊ द्या, तक्रार देखील दाखल करून घेतली नाही. परंतु ज्यावेळेस santosh deshmukh यांची हत्या झाली आणि त्यांना अँब्युलन्स गेली आणायला तिथे, त्यावेळेस तिचं अँब्युलन्सचं दिशा बदलण्यात आली. म्हणजे केजमध्ये मोठं रुग्णालय, शासकीय रुग्णालय, त्या रुग्णालयात न नेता ती कळंबकडे वळवण्यात आली. आणि कळंबकडे ज्यावेळेस वळवण्यात आली, हे सगळं प्रकरण उघडं पडलं, त्यांना माहिती झालं जर हे असं जर झालं, कळंबमध्ये एक लेडीज तयार ठेवलेली होती. santosh deshmukh यांची मुलगी सुद्धा म्हणाली आणि तिथल्या गावकऱ्यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे. खूप धक्कादायक आहे. आणि पोलिसांनी ह्याच्या आधी सुद्धा बऱ्याच वेळेस असं केलेलं असेल. आणि देवेंद्र फडणवीस आपले मूग गिळून शांत आहेत, एक शब्द सुद्धा याच्यावर बोलत नाहीयेत, कुठलीही कारवाई त्याच्यावर करत नाहीयेत. जर हे जर प्रकरण पूर्ण बाहेर काढायचं असेल किंवा याच्या आधीचे जे प्रकरण झालेत ते प्रकरण जर बाहेर काढायचे असतील ना, तर याच्यामध्ये सगळ्या पोलीस डिपार्टमेंटची चौकशी लावली पाहिजे. कारण जेवढे आरोपी दोषी आहेत तेवढेच पोलीस सुद्धा त्याच्या मदत करणारे आहेत. कारण हे सगळं पोलिसांनी केलेलं नसणार नाही, अजिबातच नसणार आहे. पोलीस फक्त मोहरे म्हणून वापरले जातात या प्रकरणामध्ये, किंवा कुठलंही प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये जर घडलं तर पोलिसांना मोहरे म्हणून वापर केलं जात होतं, हे याच्यावरून सिद्ध होते. आणि हे मोहरेचा खिलाडी कोण आहे, ह्या मोहऱ्यांचा राजा कोण आहे, हे तपासणं, यांच्याकडून पूर्ण चौकशी करून घेणं हे गरजेचं आहे. आणि इथल्या पोलिसांची संपत्ती, त्यांना नेमका पगार किती आहे आणि त्यांनी कमवलं किती आहे याची चौकशी करणं गरजेचं आहे. जर पोलिसांकड मंत्र्या एवढी, आमदार एवढी संपत्ती असेल तर ती संपत्ती नेमकी कुठून आली, अशा प्रकारची चौकशी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी, गृहमंत्र्यांनी आपल्या करायला पाहिजे किंवा एखादी स्पेशल एजन्सी लावून या पोलिसांना चौकशीमध्ये घालायला पाहिजे. परंतु फडणवीस झोपीची गोळी घेऊन शांत आहेत, या प्रकरणावर बोलत नाही आहेत, प्रतिक्रिया तर लांबच. आणि यांच्यावर ऍक्शन घ्यायची किंवा यांच्यावर गुन्हे दाखल करून यांची चौकशी करायची हे तर फार दूरच राहिलेले आहे. आणि म्हणून जर या पोलिसांनी जर असं केलेलं असेल, जर पोलिसांनी santosh deshmukh यांना जर मारण्यामध्ये मदत केली असेल तर पोलिसांची चौकशी ही व्हायलाच पाहिजे. आणि ती लेडीज जी तयार ठेवली होती त्या लेडीला या आरोपींनी असं सांगितलं गेलेलं कळतंय की आम्ही तुला सोडवू. आणि ह्या पोलिसांनी पोलीस मदत आहेत म्हणल्यावर ती लेडीज पण तयार झाली होती, त्यांना पैसे काहीतरी पैसे घेऊन ती तयार झाली होती असं कळतंय. आणि हे जर पैसे देऊन अशा प्रकारच्या गोष्टी जर होत असतील आणि हे पोलीस नेमकं कोण आहेत, या पोलीस जर खरंच असं झालं होतं का, याची सखोल चौकशी ही गृहमंत्र्यांनी करायला पाहिजे. विचार करा, एखादा माणूस आहे, सरपंच आहे आणि या सरपंचाला अशा प्रकारे क्रूरपणे मारलं जाते आणि प्रकरण ज्यावेळेस वाढतं त्याला वाढले असं दिसतंय त्यावेळेस हे प्रकरणाला वेगळं वळण देण्याचं काम तुम्ही करताय, प्रकरण दाबण्याचं काम तुम्ही करताय. आणि हे जर प्रकरण विचार करा वळलंच असतं, वळण लागलंच असतं, तर या प्रकरणाची चौकशी किंवा काहीच झालं नसतं. कुठंच हे प्रकरण किंवा हे जे बीडमध्ये सगळं चाललेलं आहे ते कुठंच दिसलं नसतं. यांचा आका नेमका कोण आहे? यांचा आका हा सगळ्यांना माहिती आहे, पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे आणि आमदारांना सुद्धा माहिती आहे. तर हे आमदार आणि पोलीस यांना मिळून जर चौकशी केली तर नक्कीच या पोलिसांकडून सत्य बाहेर येणार आहे. हे पोलीस सांगणार आहेत यांचा आका नेमका कोण आहे ती, जरी असं करत असतील तर. रक्षक जर भक्षक बनत असतील तर सामान्य माणसांना त्यांचे भक्षक बनायला पाहिजे किंवा बना बनणारच होते. आणि आता देवेंद्र फडणवीस जर ह्याच्यामध्ये काही बोलले तर या देवेंद्र फडणवीसांनी जर ऍक्शन घेतली तर पुढं काहीतरी होऊ शकतं. लोक म्हणतायत आज एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असायला पाहिजे होते, कारण एकनाथ शिंदेंनी जे केलं असतं ते कदाचित आज देवेंद्र फडणवीस करू शकत नाहीत. देवेंद्र फडणवीस हे फार बंधनं घेऊन स्वतःचं काम करतायत आणि एकनाथ शिंदेंनी याच्यावर निर्णय लवकरात लवकर घेतला असता अशा प्रकारची लोकांमध्ये चर्चा आहे. मित्रांनो, हे खूप धक्कादायक आहे. जर असं होत असेल आणि याच्यावर आपलं गव्हर्नमेंट, आपलं सरकार काही देखील पाऊल उचलत नसेल तर खूपच अवघड आहे. महाराष्ट्राचं अवघड आहे, देशाचं अवघड आहे आणि लोकशाहीचं सुद्धा खूप अवघड आहे. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे आणि या लेडीज बद्दल, जी लेडीज होती त्या लेडीज बद्दल तुम्हाला जर काय माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.